पद बुद्धवग्गो काश्यप बुद्धाची कथा. चांगल्या प्रथांचे पालन करा. ते तादिसे पूजयतो निब्बुते अकुतोभये न सक्का पुण्यं सुखातु इमे तंपी केनची. अर्थ, जे शोक व भय यातून मुक्त होऊन बुद्धाच्या पूजेचे किंवा त्यांच्यासारख्या मुक्त आणि निर्भय पुरुषांच्या पूजेचे मिळणारे पुण्य इतके आहे असे कोणीही सांगू शकत नाही. <clears throat> म्हणजे बा कुणाच्या पूजेचं पुण्य किती आहे, काय म्हटलंय, असे कोणीही सांगू शकत नाही. गाथा कथा अशी आहे. एकदा भगवान बुद्ध श्रावस्तीवरून वाराणसीला जात असताना तेदीय तेदियम गावाजवळ एका झाडाखाली बसले. त्या झाडाखाली एक चबुतरा होता. तेथे जवळच्या शेतात एक ब्राह्मण शेतामध्ये काम करीत होता. तथागतांनी भिक्षू आनंदाला ब्राह्मणाकडे पाठवून बोलावून आणण्यास सांगितले. आनंदाच्या आनंदाच्या सांगण्यावरून ब्राह्मण तथागताकडे आला. तेथे आल्यावर त्याने तथागतांना वंदन करण्याऐवजी चबुतऱ्याला वंदन केले आणि एका बाजूला स्थानापन्न झाला. ब्राह्मणाने चबुतऱ्याला वंदन केल्याचे पाहून तथागत त्याला म्हणाले, तू काय समजून चबुतऱ्याला वंदन केले? प्रश्न. त्यावर ब्राह्मणाने उत्तर दिले की मला विशेष काही माहीत नाही, परंतु हे आमच्या कुलदेवतांचे स्थान आहे. परंपरेने हे स्थान आम्हाला पूजनीय आहे. आम्ही नेहमीच याची पूजा करतो, परंतु पूजा का करतात हे मला नक्की माहीत नाही. हे ऐकून तथागत म्हणाले, ब्राह्मणा, तू या स्थळांची पूजा करतोस, त्याला वंदन करतोस, हे योग्यच आहे. त्यासाठी तू साधुवादास पात्र आहेस. असे म्हणून त्याला अशा प्रकारचे सत्कार्य भविष्यातही करीत राहण्यास प्रोत्साहन दिले. असे सत्कार्य अशा प्रकारचे सत्कार्य भविष्यातही करीत राहण्यास राहण्यास प्रोत्साहन दिले. तथागतांचे हे तथागतांचे व ब्राह्मणांचे सुरू असलेले बोलणे ऐकून भिक्षू आपापसात चर्चा करू लागले. तथागत नेहमी उपदेश करताना सांगतात की मूर्तीची पूजा करू नका, चबुतऱ्याची पूजा करून करून काय होईल, वृक्षांची व चैत्याची पूजा करून काय होईल, आणि आता चबुतऱ्याची पूजा योग्य आहे असे ब्राह्मणाला म्हणाले. त्यामुळे सर्व भिक्षू आश्चर्यचकित झाले. त्यामुळे सर्व भिक्षू आश्चर्यचकित झाले. ते पाहून तथागत भिक्षूंना समजावून सांगताना म्हणाले, माझ्यापूर्वी अनेक बुद्ध होऊन गेले, त्यांपैकी एक काश्यप बुद्ध आहेत आणि हा चबुतरा काश्यप बुद्धाचाच आहे. त्या चबुतऱ्याला वंदन म्हणजे बुद्ध बुद्धत्वाला वंदन होय. त्या ब्राह्मणाला माहीत नाही की हा चबुतरा कोणाचा आहे, परंतु परंपरेने वंदन करण्याची त्याची प्रथा आहे, म्हणून तो त्याला वंदन करतो. मला परंपरेने चालत आलेली प्रथा योग्यच असेल असे वाटत नाही किंवा अयोग्य असेल असेही नाही. म्हणून प्रत्येक गोष्टीचा निर्णय त्याच्या गुणधर्मावरून करावा. प्रत्येक गोष्ट पारखून केली पाहिजे. परंपरेने चालत आली म्हणून ते करणे अज्ञानपणाचे लक्षण आहे. तसेच परंपरेने चालत आले म्हणून ते चूक आहे असे म्हणणे हे सुद्धा योग्य नाही. जे संसार प्रपंचातून बाहेर पडले, जे शोक आणि भयाच्या पार गेलेत, अशा पूजनीय बुद्धांच्या किंवा शिष्यांच्या पूजेने लाभणाऱ्या पुण्याचा इतकाच परिणाम आहे असे त्याचे शब्दात वर्णन करणे किंवा त्याचे मोजमाप करणे शक्य नाही, असे भिक्षूंना सांगताना तथागतांनी वरील गाथा उच्चारली होती. तात्पर्य, समाजात अनेक प्रथा अस्तित्वात आहेत, त्यातील काही योग्य तर काही अयोग्य आहेत. समाजाला पोषक असणाऱ्या प्रथांचे जतन करावे आणि विघातक प्रथांचा त्याग करावा. म्हटलं गेलेलं आहे का ज्यापासून बा काहीतरी लाभ होतो त्या प्रथा सुरू ठेवा, आणि ज्यापासून मनुष्य प्राण्यांची हानी होते, नुकसान होते, अशा प्रथा काय करा, बंद करा, त्यापासून दूर जा, असं भगवंताचा सांगण्याचा प्रयत्न आहे. आणि म्हणून का नाही आजही जर काही दुरुस्त करायचं असेल चांगलं, तर जे ऐकत नाहीत, दारू पितात, त्यांचे पाय धुतले पाहिजे. फुला फुलांचा वर्षाव करून फुलं पाण्यात टाकून पाय धुवून द्या. जे रागी भरले त्यांचे पाय धुवून द्या, त्यांना जयभीम घ्या, उत्तम मंगल आहे. यापासून काय होते? मैत्री उत्पन्न होते. नाही वेरे न वेराणी संमंती धकुदाचना अवेरण संमंती एस धम्मो सनंतनो. म्हणून काहीतरी चांगलं केल्यानं काय होते? मैत्री उत्पन्न होते. हानीची बाब नाही आहे. त्याला असं वाटते बा मी खरंच पाय धुण्याच्या लायकीचा हाव काय बा, असेल तर त्याला काही आनंद अधिक चांगला होईल, नसेल तर तो काय करण, मी बा ह्या पाय धुण्याच्या लायकीचा तयार होण्याचा प्रयत्न करतो, असं त्या मनामध्ये काही चेतना उत्पन्न होते. म्हणून चांगलं करण्याचा आपण काय करायला पाहिजे, काय केला पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे. चांगलं करत राहा. इथेच थांबतो. साधू साधू साधू.